नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
आघार बुद्रुक येथील महाकाल योगिनाथ बाबा यांचे भक्त कुंभमेळ्यासाठी रवाना. दिनांक 26/1/2025 रोजी महाकाल योगिनाथ बाबा यांच्यासोबत आघार येथील ग्रामस्थ व प्रत्येक गावातून आलेले महाकाल भक्त कुंभमेळ्याच्या दर्शनासाठी रवाना झाले. या कुंभमेळ्यासाठी जाणारे भक्त यांचा सर्व प्रवास खर्च, खाण्याचा राहण्याचा खर्च महाकाल योगिनाथ बाबा यांनी स्वतः केला आहे. त्यांच्यासोबत अनेक महिला, पुरुष कुंभमेळ्यासाठी ट्रॅव्हल बसमधून रवाना झाले आहेत. स्वतः खर्च करणारे, दर्शन घडवणारे आघार बुद्रुक येथील महाकाल योगिनाथ बाबा प्रथमच असे पाहण्यास मिळालेले आहेत. त्यांच्या हातून जी सेवा घडत आहे त्यामध्येच ते समाधानी आहेत. आणि महाकुंभ मेळ्यात जाणारे भक्त यांना गाव निरोप देण्यासाठी आघार बुद्रुक संपूर्ण गावातील मान्यवर मंडळी उपस्थित होते. महाकाल योगिनाथ बाबा यांची जागतिक न्यूज नेटवर्क चॅनलच्या माध्यमातून मुलाखतमध्ये काय म्हणाले पहा.
सगळ्यांनी हा.
प्रभू रामचंद्र भगवान की जय, महाकाल बाबा की जय, सिद्धेश्वर महाराज की जय, सब संतन की जय.
आपण कुठले? आघार.
माझं नाव विजया.
बाबाजींनी तुम्हाला किती दिवस पूर्वी आमंत्रण केलं होतं?
4-5 दिवस.
4-5 दिवस. तुम्ही अगोदर 4-5 दिवसात तयारी केली जायची, म्हणजे तुमच्या नशिबात होतं बा.
दोन जागा पाहिजे होती, दोन सीट पाहिजे होती. 2 नंबरच्या गाडीत पाहिजे.
बाबा जय महाकाल.
जय महाकाल.
आपला पुढचा प्रवास?
हा?
पुढचा प्रवास?
आता आम्ही ओंकारेश्वरला.
हां.
ओंकारेश्वरला मुक्काम राहील.
मुक्काम राहील.
हो. पुढं मग आपला 1 तारखेपर्यंत.
टोटल प्रवास किती दिवसाचा आहे आपला? 1 तारखेपर्यंत.
हो.
तुम्ही कोणते आशय घेऊन चाललात?
म्हणजे?
म्हणजे कुठल्या आशेने चाललायत बा असं?
आम्ही आता कुंभला म्हणजे स्नानाला जाऊन राहिलो.
कोणता कोणता स्थान?
आपलं अयोध्येला जायचं, अयोध्येहून आपला याला जायचं काशी, प्रयागराज.
प्रयागराजला.
प्रयागराजला मी 15 दिवसापूर्वी जाऊन आलोय.
हां.
पण आता पुन्हा जायचं.
तुमच्या नशिबात पुन्हा होतं बा.
नाही, बाबांची व्यवस्था बघून.
हा, तुमच्या नशिबात पुन्हा होतं बा असं.
पुन्हा होतं म्हणून मग बाबांनी सांगितलं चला बुवा आपल्याबरोबर.
चला बाबा.
मग आम्ही निघालो. बाबा बी आघारचेच आहे, मी पण आघारचाच आहे. माझं नाव गोविंद बाबा. जय रामजी की.
नाव?
नाव सांगून दे.
माझं नाव गौरी मनोज आयरे, नाशिकची.
नाशिकचे.
हा, सिडकोला राहतो आम्ही.
नाशिक. बाबाजींनी तुम्हाला आमंत्रित केलं का?
हा, बाबांनी. बाबा म्हणजे आमचेच नातेवाईक.
हा, आमंत्रित केलं बा असं बाबाजींनी.
हो.
की चला बा.
हो, उज्जैनला जाण्यासाठी आम्ही म्हणजे खूप उत्सुक होतो. आमच्या नशिबात पण नव्हतं, आम्हाला भेटलं, बाबांच्याच आशीर्वादाने भेटलं.
बाबाजींच्या आशीर्वाद तुम्हाला उज्जैनला जायला किंवा प्रयागला जायचं दर्शन तुम्हाला बाबाजी.
उज्जैनला जायला भेटलं. प्रयागराजला, उज्जैनला, हरिद्वार नाही, काशी आणि अयोध्या.
हां, अयोध्या बाबाजींच्या
1 तारखेपर्यंत जाणार आहे आम्ही सगळे.
1 तारखेपर्यंत जाणार आहे.
मोरे
ताई, आपण नाव?
आम्ही नाशिकचे सिडकोचे.
एक सीट तिथं अजून बसतो ना, बरोबर आहे. तीन हाव करू नका, तीन बरोबर आहे.
बाबाजींनी आपल्याला किती दिवस बाबाजींनी आपल्याला किती दिवस पूर्वी
आता ह्या गाडीतले सीट याच गाडी राहू द्यायच्या.
बाबाजींनी आपल्याला किती दिवस पूर्वी आमंत्रण केलं होतं?
आम्हाला 5 दिवस, 5-6 दिवस.
5 दिवस. म्हणजे 5 दिवसात तुम्ही पूर्ण तयारी केली जायची, सगळं कामधंदे आवरून तुमची करून तुम्ही जाता.
हा,
तुम्ही दोन जण जाताय,
आम्ही 4 जण आहे.
एक सगळे फॅमिली जाताय तुम्ही.
फॅमिलीच आहे आमची सगळी.
हां, बाबाजींनी तुम्हाला मग पुढची खाण्याची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था सर्व बाबाजींनी व्यवस्था केलेली आहे.
सगळी व्यवस्था बाबांनी केलेली आहे. हा, बाबाकडनंच आहे सगळं.
बाबाकडनं सर्व.
आता इथून माझं निवेदन आहे, अयोध्येला जाणार आहे, त्याच्यानंतर काशी आहे, त्याच्यानंतर उज्जैन आणि कुंभमेळा. कुठला 2 दिवसाचा मुक्काम आहे माझा. आणि ह्या लोक जर जातात आहे माझ्यासोबत, यांची राहायची सोय आहे तिथं. आणि प्रत्येक ठिकाणी माझे जे सेवाकारी लोक आहे, मी 12 गावाचा म्हणजे हे तिथं माझे MP Bihar मी उत्तराधिकारी तिकडचा, आणि त्या लोकांनी माझी सुविधा केली आहे. मी बोललो भाऊ, माझे महाराष्ट्राच्या लोकांनी, माझे गावकरी माझ्यासोबत आहे या टायमाला. बाहेरची मंडळी एक बी नाही याच्यात, का गाड्या इतक्या पॅक झाल्या का लोकांचा उत्साह आहे यायचा. आणि त्याच्यामध्ये यांची दुपारचं जेवणाचं सोय केली आहे, त्याच्यानंतर संध्याकाळचं आहे आणि नाश्त्याचं सोय केली आहे. इंदोरच्या कुठं आहे यांची, इंदोरच्या आज कुठं गेला तर तिथं आश्रम आहे, माझ्या गुरुस्थान आहे माझं. हा पहिला मुक्काम गुरुस्थान वरती आहे तिथं हरियाणामध्ये. आणि कुठला योगींचा आहे त्यांचा आखाड्याचा मुक्काम आहे, तिथं मुक्काम आहे, त्याचा कुठला बी मुक्काम आहे. म्हणजे इथून ह्या 2 3 6 दिवसाचा आहे. 1 तारीखला मी इथे येऊन लागणार आहे सकाळी. हा 1 तारीख.
हा जो कुंभमेळा आहे हा महाकुंभ मेळा आहे. 144 येणारा महाकुंभ मेळा. बाबांनी आम्हाला सांगितलं की आपण या. त्यांनी सर्व व्यवस्था केलेली आहे.
जय जय महाकाल, जय महाकाल. बाबांच्या आशीर्वादाने यात्रा सुरुवात होते आणि त्यांच्या आशीर्वादाने पुढे चालणार आहे. आणि आम्ही दर्शन करू. बाबां सर्वच मार्गदर्शन बाबांचं राहणार.
हा, आणि बाबांच्या आशीर्वादाने यात्रा होते.
आणि आजपर्यंत माझे कार्य असे फेल झाले नाही का माझा उत्साह आहे सगळ्या संघाने येतो, मी तन मनाने करतो. मला एकच आहे का ह्या गावात भव्य एक स्थान बनवायचं आहे. फक्त मला एक अडचण येते का गावात जागा उपलब्ध नाही होती माझ्यासाठी मंदिरासाठी. का लोकांनी सगळ्या ठिकाणी मंदिरं बांधून ठेवली आणि तिथं काय पुजारी नाही. लोक सिद्धेश्वरावरती मंदिरावरती आहे, तिकडचे नारळ सुद्धा विकले जातात तिथं दुकानामध्ये. मग तुम्ही सेवा कशी करता त्या देवांची? तुमची सेवाकारी काय आहे, काय आहे देवांचा उत्सव? आणि माझ्या पुढचं कार्य आहे तो एकदम भव्य म्हणजे दुसरा उज्जैन आपण इथं आगार गावात बनवायचा आहे, एकच उद्देश आहे.
बाबा जाऊ. रुद्र आणखी उभा राहा इकडे बाई, इकडे इकडे धाव, इकडे धाव, उभा राहा.
जय श्रीराम, जय श्रीराम, चलो अयोध्या, चलो काशी, चलो कुंभमेळा, बोला हर हर सिद्धेश्वर भगवान की जय, शंकर जी भगवान की जय.
हो, 2 मिनिट थांबा. रुद्र इकडे बघ. माईक मध्ये जाय ना, मध्ये जाय. हा, इकडे बघ. हॅलो, हा नाही ना, किरण
काय माहित, मी आता 15 दिवसापूर्वी जाऊन आलो आहे, पण बाबांची जी व्यवस्था पाहिली तर पुन्हा माझा असा विचार झाला की मला पुन्हा बाबांबरोबर जावं अशी इच्छा झाली. बाबांची व्यवस्था, हो, मी पण जातो, पुन्हा जायचं. बाबाजींनी सगळी खाण्यापिण्याची सगळी व्यवस्था केली. आजपर्यंत त्यांचं कितीच नाव लौकिक आहे तिकडे. 70 आहे, 70 आहे.
70 जण धुळ्याला आणि 2 गाड्या आहेत. धुळ्यावाल्यांनी मला पाणी डोनेट केलं आहे. बाकी काही लोकांनी माझ्या लोकांसाठी तिथं जेवणाची सोय केली. मला वाटतं मी भंडारा घेऊन चालले, मला वाटतं हा भंडारा तिथं त्या लोकांची सोयच केली. माझ्या भंडाऱ्यामध्ये येणार राहण्याची बी सोय लोकांची केली. हे लोक बोलतात बाबा तुम्ही काहीच करू नका, फक्त लोकांना घेऊन या, आम्ही लोक करू. म्हणजे ह्या टायमाला जो बॉडीवरती लोक आहे माझ्या गावाच्या आणि माझ्या गावाचा लई सहभाग आहे मला. सगळे हिरे परिवार आणि सगळ्यांचे असे इतका परिवार आहे काही यांनी जीवाप्रमाणे मला एकदम डोक्यावरती चढून टाकलं. आणि त्यांच्या सगळ्या कुटुंबाने, पाटील हे सगळ्या लोकांनी मला गावाकडे साथ दिली आणि मी आलो. मला जास्त दिवस झाले नाही आगार गावाला. मला फक्त आगार माझा मुलगा, पहिले मी मुंबईला होतो, 2 वर्ष मी केदारनाथ बद्रीनाथला म्हणजे कालीपट्टीमध्ये तपस्या केली. हा शंकर महादेव काय प्रसन्न झाला काय नाही, एकदम गरीबाचं एकदम कुटुंब गरीब होतं. माझ्याकडून आता काही मदत लोकांना होती चांगली. हे जर माझे गावकरी राहिले मला कोणाची नाही तर काही बाबा लोक काय करतात, खिशात भरतात, खिशात भरतात, ते सपोर्ट भरतात. माझ्याकडून 50% दान केलं, दान धर्म चांगलं आहे, चांगलं आहे एकदम.
तुम्ही मागे सरकार.
आणि गावात कोणी पोच पावती चांगले देतात. माझी चुकीचं काम कधीच करणार नाही. आणि ज्या दिवशी चुकीचं काम झालं त्या दिवशी आगारला बाबा महाकाल बाबा आगार झाला.
जन्मोत्सव ज्यावेळेस झाला ना तुमच्या माध्यमातून इथून तर 10 किलोमीटरपर्यंत गेला होता. सगळ्यांना जेवण वगैरे सगळं इथं गावात इथूनच.
प्रतिनिधी बबलू बोरसे, सटाणा, बागलाण.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.